सूर्यानं पाठ फिरवलं की अंधाराच्या लाटा उसळतात आणि बघता बघता अवघ्या जीवसृष्टीला अंधाराच्या खाईत लोटतात. म्हणूनच की काय, लोकशाहीचे जनक अब्राहम लिंकन यांनी आपला पाल्य मात्र सृष्टीचं आणि मानवी जीवन याचं भान राखून सर्व काही शिकला पाहिजे. ते शिकवण्याची ताकद फक्त गुरुजनांमध्ये असते. म्हणूनच त्यांनी हेडमास्टरला सुंदर असं पत्र लिहिलं आहे. त्यात लिहिलं आहे की गुरुजी, माझ्या मुलाला खूप काही चांगलं शिकवा. गुंडांना भीत जाऊ नकोस म्हणावं त्याला. त्यांना नमवणं फार सोपं असतं. अशा आशयाचं एक सुंदर असं पत्र लिहिलं आहे. पण आजकाल किमान महाराष्ट्राचा विचार केला असता अब्राहम लिंकन हेडमास्टरला पत्र लिहिल असं मला तरी किमान वाटत नाही. त्याचं कारण असं की जेव्हा मी समाजात वावरतो त्यावेळेस मला बहुतेक ठिकाणी दिसतं की गुरुजी हे शिकवण्यापेक्षा इतर बाबीत जास्त सक्रिय झाले आहेत. सक्रिय व्हायला हरकतही नाही की लोकशाही आहे, त्यांनी काय करावं काय नाही हा त्यांचा जरी प्रश्न असला तरी किमान ते ज्या पैशासाठी नोकरी करतात किंवा नोकरी आहे म्हणून जो पगार मिळतो त्याच्याशी इमान राखून विद्यार्थ्यांना ज्ञानाचे धडे आणि जगातील चांगल्या वाईट गोष्टी ह्या शिकवतील ही आजकाल दुर्मिळ बाब झाली असं म्हणावं लागेल. त्याचं कारण गुरुजी जरी शिकवत असले तरी चुकीच्या राजकारणात उतरून त्यांनी एक चुकीचा पायंडा पाडला आहे. गुरुजींनी राजकारणात उतरायला माझी हरकत नाही, त्यांनी जरूर उतरावं. चांगले लोक राजकारणात जर आले तर देशाचं भवितव्य नक्कीच उज्ज्वल आहे. पण गुरुजी जेव्हा एखाद्या गुंडपुंडांची, मवाल्यांची, माफियांची, दादागिऱ्यांची, भामट्यांची आणि समाजकंटकांची जर भलावणा करत असतील तर लोकांनी तरी त्या गुरुजीवर विश्वास ठेवावा. आणि अब्राहम लिंकनने जसं हेडमास्टरास पत्र लिहिलं होतं तसं पत्र गुरुजीला लिहितील का?
मला तर वाटतं तसं पत्र कदाचित लिहिणार नाहीत, कारण सामाजिक वर्तन हे गुरुजीचं कसं आहे हे बऱ्यापैकी लोकांना ठाऊक झालेलं आहे. मग अशा गुरुजींच्या हाताखाली धडे गिरवून हे लोक भारताचं भविष्य ठरतील का? हे लोक म्हणजे आजकाल शिकणारे छोटे छोटे किंवा महाविद्यालयीन वयाचे विद्यार्थी. त्यांच्याच जर शिक्षकांनी, गुरुजनांनीच जर जाणीवपूर्वक असेल किंवा आणखी कोणत्या स्वार्थाने असेल, जर गुंडपुंड, मावाले, भामटे, दादागिरी करणारे आणि व्यसनी, बदफैली शिक्षकांनीच जर अशा राजकारण्यांना पाठीशी घातलं आणि त्यांचा उदो उदो केला तर भारताच्या भविष्याला एक मोठं असं प्रश्नचिन्ह तयार झालं आहे असं मला म्हणावं लागेल. मी गेले कित्येक वर्ष बघतोय की गुरुजी राजकारणात सक्रिय असायचे, नाही असं नाही, पण त्यांची सक्रियता ही अगदी चांगल्या लोकांच्या पाठीशी राहायची. अजूनही मोजकेच गुरुजन चांगल्या लोकांशी पाठीशी राहतात, पण जेव्हा एखाद्या बलात्कारी नेत्याचा जर गुरुजी उदो उदो करत असतील तर त्याच्या हाताखाली शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी त्या गुरुजनांकडून शिकायचं तरी काय? मग त्या गुरुजनांना अब्राहम लिंकनने जसं एक पत्र लिहिलं होतं की मुलाला चांगलं घडवा, पण आजकाल मात्र गुरुजींवर जर विविध गुन्ह्याचे FIR दाखल होत असतील तर कोणत्या पालकाची हिंमत होईल की गुरुजी माझ्या मुलाला चांगलं घडवा म्हणण्याची? कारण त्या गुरुजीमध्ये तेवढी क्षमता नसते म्हणण्यापेक्षा गुरुजींच्या आचरणात चांगुलपणाचा भाग नसतो. मला सांगायला दुर्दैव वाटतं की एका गुरुजीचं एक वाचनालय आहे. त्या वाचनालयाच्या मार्फत त्यांनी पुस्तक पुरस्कार सोहळा आयोजित केला होता. त्यासाठी विविध लेखकांकडून त्यांनी काही पुस्तकं मागवून घेतली होती आणि त्या पुस्तकाचं परीक्षण करून उत्तम अशा लेखनास पुरस्कार मिळणार होता. पण आज जवळपास 6 वर्ष उलटून गेली, त्या गुरुजींनी त्या पुस्तकाचं काय केलं आणि कोणाला पुरस्कार दिले हा एक संशोधनाचा विषय आहे. वेळोवेळी लेखकांनी त्या गुरुजनांना विचारलं की गुरुजी, तुम्ही आमच्याकडून काही पुस्तक घेतले होती, त्यासाठी तुम्ही पुरस्कार देणार होता, ते पुरस्कार कधी दिले, कोणत्या पुस्तकाला दिले, हे विचारणा केले असता समोरचा गुरुजी गप्प बसतो. खरं तर या गुरुजनांनी हे पुस्तकं जमा करून वाचनालयात ठेवली, लोकांनी वाचावेत, वाचण्यासाठीच लेखक लिहित असतो, त्याबद्दल दुमत नाही. पण गुरुजींचा हेतू मात्र वेगळा आहे. लेखकांकडून पुस्तकं जमा करायची, वाचनालयात ठेवायची आणि त्याची बिलं परस्पर उचलून खिशात घालायची, हा असा गोरखधंदा गुरुजींनी सुरू केला आहे. असे कितीतरी गुरुजी तुम्हाला समाजात सापडतील. शाळेच्या वेळेतच अन्य उद्योग, शेअर मार्केट किंवा आणखी काही करण्यात हे गुरुजी रमलेले असतात. मी सर्वच गुरुजींना असं बोलतोय असं नाही, पण समाजात किमान 1% तरी गुरुजी असे नक्की सापडतील. 99% गुरुजी हे चांगले आहेत, म्हणूनच आजकाल गोरगरिबांची पिढी शिकते आहे. पण केवळ 1% गुरुजींमुळे सगळं काही बिघडत आहे. जसं आडीतील एक आंबा सर्व आंब्यांना नासवतो, असाच प्रकार होतोय की काय याची मला भीती आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या गुंडाला राजकीय नेता म्हणून प्रमोट करता, त्यावेळेस तुमच्यात जे असतं ते गुरुजी पण हे सगळं संपलेलं असतं आणि तिथं उरलेला असतो फक्त एक गुंडाचा समर्थक. खरं तर अब्राहम लिंकन म्हणालाय की गुंडांचा सामना करणं अवघड नसतं, त्याला नमवणं सोपं असतं, असं माझ्या मुलाला सांगा. पण इथं मात्र जेव्हा गुंडाचा समर्थक म्हणून गुरुजी वावरतात, तेव्हा अब्राहम लिंकनला वाटेल का की आपण या गुरुजीला पत्र लिहावं आणि गुरुजी पण ते आपलं ऐकतील? नाही ना. खरं तर हे सांगायची वेळ यासाठी येते की समाजात चांगल्या चांगल्या गुरुजनांची गरज आहे आणि या गुरुजनांमुळे देश घडणार आहे. जर गुरुजी गुंडपुंडाच्या मागे लागले तर देश मात्र.
गुंडापुंडाच्या तावडीत सापडतील. जर गुरुजी गुंडाचे समर्थक झाले तर विद्यार्थ्यांनी तरी शिकायचं काय, हाच एक प्रश्न आहे. तुम्हाला आवडला असेल तर जरूर कमेंट करा, आवडलं नसेल तरी कमेंट करा. बघत रहा शिंदेशाही न्यूज. नवनवीन बातम्या, घडामोडी, बातम्याआडची बातमी, उत्सव, संस्कृती यासाठी आणि शिंदेशाही न्यूज हे माझं न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.